ग बोललो मी काय जादू झाली. ए सजनी, ऐक इकडे बघ की अगं.
बघते ना.
कुठे चालली?
अहो, पिवळी पिवळी फुलं बघते.
अगं त्या पिवळ्या फुलासनी उठू ती फोड.
कशी सुंदर आहे ते बघा बरं.
माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ.
बघा, वातावरण कसं आहे बघा बरं. तुम्हाला कसं गाणं आवडलं? मला तुमचं गाणं लय आवडलं.
हा,
माझ्याकडे बघून तुम्ही बोलला.
बघून तुला जीव माझा होई वरी खाली.
तुम्हाला माझ्यातली कुठली गोष्ट आवडते हो? खरं खरं सांगायचं, काय आवडतं?
नाकातली नथ
होय. ते अजून एक नवीन नवीन घ्या की मग मला. अहो, ह्याचं दोन खडं मोडल्यात.
झालं म्हणजे नथ घे आवडती म्हणलं की लगेच घ्या.
दोन खडं तुटून पडल्यात.
आता काल पंजन घ्या म्हणली, लगेच घ्या. काय म्हणलं ही?
घेतलंच नाही अजून. तुमचा पगार का होतोय वाटच बघ.
अगं मागितले उचल मी, थांब जरा.
हा,
ते म्हणलं आधी तुला उचलतो आणि मग उचल देतो.
तुझ्या फोड उठला म्हणा. तुमची उचल तिकडे ठेवा ना, माझ्या नवऱ्याला नेताय होय? हा? कोटी रुपये जरी दिले तर एवढा तुम्हाला सांगायचं बिघडलेला नवरा मी त्याला सगळा केलाय. 10 रुपयात होता, 10 रुपयाचा बंद केला. बाहेर काय काय करत होता सगळं करायचं बंद केलं. हा, गुटखा खात होता, मावा खात होता, सगळं काय बंद केलं.
अजून एक,
हा, आणि काय करावं?
अजून एक राहिले.
असला भारी तुम्हाला सांगायचं केलेला नवरा त्याला देते वे उचलायला.
अगं अजून एक राहिले की बंद करायचं.
हा, काय बंद करायचं?
शेजारणीकडे जातोय ती बंद कर की.
अहो तेच किती
असं आहे व्हय.
तुम्हाला लॉंग भाषेत सांगायला लागती बाया. शॉर्टकट कळतच नाही. शॉर्टकट माराय तेवढा ऐकू इकडे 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 असं डोळा मिचकाव मिचकाव. मोठं मोठं डोळा दिल्या तर तुम्हाला देवानं.
मग त्याचा उपयोग करायचा नको का मग?
मग काय पण म्हणा गाणं कोणतं म्हणत होता?
सारखं गाणं नाही बाया येत मला.
अय्यो, माझ्याकडे बघून गाणं म्हणलं ग बाया. अय्यो, मग काय कर, अशान गोळ्या करू का?
त्याच्या आईचा झालं का चालू तुझं ही गोळा?
गौऱ्याला ओ थपटे लावायला लागतंय की गौऱ्याला.
नको नको नको, आपलं सर्जा राजा तिकडे मसर आहे की त्यांच्या गोट्यात लहान आहे.
करू का? म्हणा की गाणं.
काय गाणं म्हणू?
सजनी ग कुठलं म्हणलं?
सजनी ग बोललो मी काय जादू झाली हो, बघून तुला जीव माझा होई खालीवरी खालीवरी.
<laughs> No, no.
बस का?
अजून एक कुठलं तर म्हणा की अहो गाणं.
मला गाणीला येत नाही ती ग, पण आठवलं की म्हणतोय मी.
ती नाही अश्विनी ए ना
अश्विनी आहे तू,
म्हणा की कुठलं तर मग असं.
वैशाली ये ना म्हणू का?
नको, मला झोपच येईल असं गाणं म्हणजे. माझ्या नावचं गाणंच नाही ना. बरं आवरा की म्हणा की गाणं.
चला की मग लगेच घरी.
नको गाणं.
आवरा म्हणती म्हणल्यावर चला.
गप्पा बसा, येड्यावानी काय बडबड नका. इथं गप गप थांबा. बरं सांगा की अहो, जळण गोळा करू का?
अगं वैशाली, जळण सरपंच शेण हे करायचे दिवस आहेत का तुझं?
मग काय आहे तर?
तुझं प्रेम करायचे दिवस आहेत.
प्रेम.
आपल्याकडे आता एकच प्रेम आहे, अजून एक प्रेम पाहिजे.
कुठं असतं होती प्रेम? कुठं असतं प्रेम?
माहीत नाही वय? आड आणि भोपळा.
आड आणि भोपळा कुठं? मी काय भोपळा आहे व्हय?
मग मग काय माहीत नाही म्हणते?
भोपळा कसला असतो?
तुला प्रेम कुठं आहे माहीत नाही का?
भोपळा कसला असतो सांगा आता.
भोपळा गोल गरगरीत टम फुगलेला असतो.
आणि ते बाजारात तर लांबडा भोपळा मिळतोय आणि आणून कट करतो आणि भाजी करते मी.
ते झाला. अगं ती दुधी भोपळा झाला.
हा, त्याचा ज्यूस पण करून मी तो मला देत्या.
तरी म्हणलं कडू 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 काय लागतं, काय पाहिजे ती रात कुणास ठाऊक मला.
तुम्ही बांधला की तसला मी घेते हो करून.
असं आहे होय.
पण ती शरीराला लय पौष्टिक असतो.
हां.
तुम्ही कसं सुटला बघा बरं ती भोपळ्याचं पिऊन पिऊन, ती भोपळ्याचा ज्यूस पिऊन पिऊन.
नाही नाही, भोपळा पिऊन पिऊन.
भोपळ्याचा ज्यूस पिऊन हो.
हां.
हा.
बरं बरं.
बघा बरं. पण म्हणा ही हिरवेगार फुलांची इथं गाणं एक चांगलं.
कसलं गाणं म्हणू आता?
म्हणा फास्ट लवकर.
नेक्स्ट.
म्हणा.
Next time.
राहू दे, जावा आता.